शशिकांतजी, वारंवार महापौरांबाबत आपण पाहिलेला महापुरुष आहेत, त्यांच्याबाबत अशा प्रकारची वक्तव्य या ठिकाणी होतात, बाहेर होतात, मात्र आंदोलनं करावी लागत आहेत. काय नेमकी प्रकरणं राज्यात घडत आहेत?
महाराष्ट्रामध्ये गेले काही वर्षापासून मी फार जाणीवपूर्वक बोलतो की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अप्रचार केला जातो, त्यांचा इतिहास बदलण्याचा प्रयत्न केला जातो. ह्याच्यामागे कोणाचं काही या ठिकाणी मुख्य अशा प्रकारचं लक्ष आहे का, कोण जाणीवपूर्वक करतोय का, हे सरकारने काढावं यासाठी आमचं आंदोलन आहे. काल सभागृहामध्ये ज्या वेळेला अबू आझमीने औरंगजेबाचं या ठिकाणी उदात्तीकरण केलं, त्याच्या विरोधामध्ये सगळे पक्ष, नुसते सत्तारूढ पक्ष नाही, इथं राजकारण नाही, पण इथे राजकारण जाणीवपूर्वक केलं जातं. मग तुम्ही ज्यावेळेला औरंगजेबाचा उल्लेख केला जातो त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल ज्या पद्धतीने बोललं जातं त्यांच्या विरोधात कोण काय कारवाई करत नाही, हा आमचा आक्षेप आहे. आणि आम्ही सभागृहात तो विषय मांडण्याचा प्रयत्न केला, दुर्दैवाने त्याच्यावर कोणी लक्ष दिलं नाही. आजही आम्ही तो आवाज मांडणार आणि यांच्यावर कारवाई करावी. मुख्यमंत्र्यांनी बाहेर सांगितलेलं आहे की छत्रपतींचा अपमान करणारे कोण असतील त्याच्यावर कारवाई करणारच, अशा प्रकारे झालं त्यांनी त्याचा उल्लेख करून आम्हाला न्याय द्यावा ही आमची अपेक्षा असणार आहे.
छत्रपती संभाजी महाराजांबाबत सुद्धा विकिपीडियावरती असे वेगवेगळे उल्लेख जे ते केले जात होते.
साहेब, यांना छत्रपती कधी यांना काही लोकांना काही यांना मान्यच नाही, म्हणून छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर सावंतांना ज्या पद्धतीने आक्षेप बोललं जातं, ज्या पद्धतीने त्यांना भावना व्यक्त करण्याची प्रवृत्ती असते, ती प्रवृत्ती बघितली तर त्यांना हे सहनच होत नाही. त्यामुळे मला वाटतं की या संदर्भामध्ये कोणी सरकारने पाठीशी घालू नये, नाहीतर सरकार फक्त छत्रपतींचा उल्लेख भाषणापुरता करते असा संदेश महाराष्ट्रामध्ये जाईल.
कोरटकर सोलापूर हे सध्या ताजं उदाहरण आहे, मात्र तुम्ही कोश्यारींचा सुद्धा उल्लेख आंदोलनाच्या दरम्यान केला.
100% आहे, कोश्यारींपासून सुरू आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांपासून छत्रपती शिवाजी, आमच्या महापुरुषांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये सुद्धा आक्षेपार्ह ज्यावेळेला हे बोललं जातं, ह्या लोकांचं धाडस कसं होतं? सत्तेमध्ये असणारे मोठमोठ्या पदावर असणारी मंडळी, विरोधी पक्ष काय करत नाही. एखादा विरोधी पक्षाने बोललं की लगेच त्याच्यावर कारवाई करण्याचा सरकार संकेत करतं, पण जे बोलतात त्यांच्यावर कारवाई होत नाही. हाच फरक आम्हाला दाखवायचा आहे. खरा इतिहास जो बदलतोय त्यांच्यावर कारवाई व्हावी.
शेवटचा प्रश्न, अबू आझमींनी जे वक्तव्य केलं होतं त्याच्यानंतर ते प्रकरण दाबण्यासाठी धनंजय मुंडेंचा काल राजीनामा घेतला असं सुद्धा म्हटलं जात आहे, यामध्ये किती तथ्य तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, याच्यामध्ये आणि त्या माझ्याचा कुठला संबंध येत नाही. आम्ही ते प्रकरण लावून धरणार, आजही विधान परिषदेमध्ये ते प्रकरण लावून धरणार. जोपर्यंत छत्रपतींचा न्याय होत नाही तोपर्यंत आम्ही हे प्रकरण, महाराष्ट्र हा छत्रपतीचा आहे, कोणाच्या बापाचा नाही, तो महाराष्ट्रामध्ये त्या प्रकारचा आम्हाला आम्ही सहन करून घेणार नाही.
शशिकांतजी, वारंवार महापौरांबाबत आपण पाहिलेला महापुरुष आहेत, त्यांच्याबाबत अशा प्रकारची वक्तव्य या ठिकाणी होतात, बाहेर होतात, मात्र आंदोलनं करावी लागत आहेत. काय नेमकी प्रकरणं राज्यात घडत आहेत?
महाराष्ट्रामध्ये गेले काही वर्षापासून मी फार जाणीवपूर्वक बोलतो की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अप्रचार केला जातो, त्यांचा इतिहास बदलण्याचा प्रयत्न केला जातो. ह्याच्यामागे कोणाचं काही या ठिकाणी मुख्य अशा प्रकारचं लक्ष आहे का, कोण जाणीवपूर्वक करतोय का, हे सरकारने काढावं यासाठी आमचं आंदोलन आहे. काल सभागृहामध्ये ज्या वेळेला अबू आझमीने औरंगजेबाचं या ठिकाणी उदात्तीकरण केलं त्याच्या विरोधामध्ये सगळे पक्ष, नुसते सत्तारूढ पक्ष नाही, इथं राजकारण नाही, पण इथे राजकारण जाणीवपूर्वक केलं जातं. मग तुम्ही ज्यावेळेला औरंगजेबाचा उल्लेख केला जातो त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल ज्या पद्धतीने बोललं जातं त्यांच्या विरोधात कोण काय कारवाई करत नाही, हा आमचा आक्षेप आहे. आणि आम्ही सभागृहात तो विषय मांडण्याचा प्रयत्न केला, दुर्दैवाने त्याच्यावर कोणी लक्ष दिलं नाही. आजही आम्ही तो आवाज मांडणार आणि यांच्यावर कारवाई करावी. मुख्यमंत्र्यांनी बाहेर सांगितलेलं आहे की छत्रपतींचा अपमान करणारे कोण असतील त्याच्यावर कारवाई करणारच, अशा प्रकारे झालं त्यांनी त्याचा उल्लेख करून आम्हाला न्याय द्यावा ही आमची अपेक्षा असणार आहे.
छत्रपती संभाजी महाराजांबाबत सुद्धा विकिपीडियावरती असे वेगवेगळे उल्लेख जे ते केले जात होते.
साहेब, यांना छत्रपती कधी यांना काही लोकांना काही यांना मान्यच नाही, म्हणून छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर सावंतांना ज्या पद्धतीने आक्षेप बोललं जातं, ज्या पद्धतीने त्यांना भावना व्यक्त करण्याची प्रवृत्ती असते, ती प्रवृत्ती बघितली तर त्यांना हे सहनच होत नाही. त्यामुळे मला वाटतं की या संदर्भामध्ये कोणी सरकारने पाठीशी घालू नये, नाहीतर सरकार फक्त छत्रपतींचा उल्लेख भाषणापुरता करते असा संदेश महाराष्ट्रामध्ये जाईल.
कोरटकर सोलापूर हे सध्या ताजं उदाहरण आहे, मात्र तुम्ही कोश्यारींचा सुद्धा उल्लेख आंदोलनाच्या दरम्यान केला.
100% आहे, कोश्यारींपासून सुरू आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांपासून छत्रपती शिवाजी आमच्या महापुरुषांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये सुद्धा आक्षेपार्ह ज्यावेळेला हे बोललं जातं, ह्या लोकांचं धाडस कसं होतं, सत्तेमध्ये असणारे मोठमोठ्या पदावर असणारी मंडळी, विरोधी पक्ष काय करत नाही. एखादा विरोधी पक्षाने बोललं की लगेच त्याच्यावर कारवाई करण्याचा सरकार संकेत करतं, पण जे बोलतात त्यांच्यावर कारवाई होत नाही. हाच फरक आम्हाला दाखवायचा आहे. खरा इतिहास जो बदलतोय त्यांच्यावर कारवाई व्हावी.
शेवटचा प्रश्न, अबू आझमींनी जे वक्तव्य केलं होतं त्याच्यानंतर ते प्रकरण दाबण्यासाठी धनंजय मुंडेंचा काल राजीनामा घेतला असं सुद्धा म्हटलं जात आहे, यामध्ये किती तथ्य तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, याच्यामध्ये आणि त्या माझ्याचा कुठला संबंध येत नाही. आम्ही ते प्रकरण लावून धरणार, आजही विधान परिषदेमध्ये ते प्रकरण लावून धरणार. जोपर्यंत छत्रपतींचा न्याय होत नाही तोपर्यंत आम्ही हे प्रकरण, महाराष्ट्र हा छत्रपतीचा आहे, कोणाच्या बापाचा नाही, तो महाराष्ट्रामध्ये त्या प्रकारचा आम्हाला आम्ही सहन करून घेणार नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.